Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नमस्कार. भाषा हे संवादाचं माध्यम असायला पाहिजे की विवादाचं? गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदी असा कृत्रिम वाद पेटवायचा प्रयत्न सुरू आहे. काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी, त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी मुद्दामून हे भाषावादाचं विष लोकांच्या मनात कालवलंय आणि त्याची पहिली भीषण किंमत काल एका सामान्य मराठी कुटुंबाने मोजली. तो म्हणजे कल्याणचा अर्णव खैरे. कॉलेजला जात असताना लोकलमध्ये झालेल्या किरकोळ वादातून अर्णववर प्राणघातक हल्ला झाला. अर्णवने गर्दीतून पुढे जाण्यासाठी हिंदी भाषेतून विनंती केली आणि यावरूनच काही प्रवाशांनी त्याला बेदम मारहाण केली. अर्णव वारंवार सांगत राहिला की बाबांनो, मी मराठीच आहे, पण मग मराठी असून पण हिंदी बोलतोस म्हणून त्याला अजून मारहाण केली. अर्णवला या सगळ्या झालेल्या प्रकाराचा इतका मानसिक धक्का बसला, म्हणजे विनाकारण अपमानास्पद वागणुकीवरून तो इतका हताश झाला की घरी परतल्यावर अर्णवने आत्महत्येसारखा अत्यंत दुर्दैवी असा निर्णय घेतला. काय होता हो अर्णवचा गुन्हा? काय होता? तो मराठी असून हिंदी बोलला हा? मग हे भाषाभिमानी नेत्यांची मुलं इंग्रजी माध्यमात शिकतात, परदेशी विद्यापीठात शिक्षण घेतात, ते तुम्हाला चालतं. याच नेत्यांची मुलं बॉलिवूड पार्ट्यांमध्ये जातात तेव्हा मराठीत बोलतात का? याचा विचार त्या मारहाण करण्यांनी केलाय का? झाला प्रकार फक्त हिंसेचा नाही, हा जाणून बुजून पेरल्या जाणाऱ्या भाषावादाच्या राजकारणाचा परिणाम आहे. लक्षात घ्या, मराठीचा मान राखणं आणि भाषेच्या नावावर द्वेष पसरवणं यात प्रचंड फरक आहे. काही नेते स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी लोकांना मराठी हिंदी नावावर भिडवतायत आणि अशा विषारी प्रचारामुळे अर्णव सारखा निरपराध मराठी तरुण आपलं आयुष्य संपवतोय. त्यामुळे आता तरी शहाणे व्हा. जे लोक एकीकडे भाषेच्या नावावर तुमच्या मनात विष कालवतायत, तीच सत्तांध मंडळी लांगुल चालनाचं राजकारण करताना सोयीनुसार, आपापल्या सोयीनुसार भाषाभेद विसरून एकोप्याची भाषा करतात. त्यांचा दुटप्पीपणा ओळखा. भाषाभिमान ठेवा, तो असायलाच पाहिजे, पण इतर भारतीय भाषांचा द्वेष करून नाही हो. इतर भारतीय भाषांचा द्वेष करून नाही. हे भाषेवरचं असुरी जे प्रेम आहे ना, थांबवा.
अर्णव खैरे प्रकरणात भाजप प्रचंड आक्रमक. ठाकरे बंधूंवर चित्रा वाघ तुटून पडल्या, मराठीवरून खिंडीत पकडले. मराठी मुद्द्यावर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आले आहेत. हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधूंनी एकजूट दाखवली. मुंबईत मराठीचा आग्रह देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेकडून धरला जात आहे.
मात्र हिंदीतून बोलला म्हणून लोकलमध्ये मारहाण झालेल्या अर्णव खैरे या कॉलेज तरुणाने घरी येऊन आत्महत्या केली. अर्णव खैरेच्या मृत्यूनंतर मराठीवरून राजकारण करणाऱ्या ठाकरे बंधूंवर भाजप आमदार चित्रा वाघ, मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम हे तुटून पडले आहेत. साटम म्हणाले, जावेद अख्तर राज ठाकरेंच्या दीपोत्सवामध्ये हिंदीतून भाषण केलेले आपल्याला चालतात, परंतु एका मराठी तरुणाने एक वाक्य हिंदीत बोललं तर त्याला आपला जीव गमवावा लागतो. आपल्या या दुटप्पी आणि ढोंगीपणाच्या राजकारणाचा निषेध आहे. मराठी माणूस आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील त्यांनी राज ठाकरेंना दिलाय. चित्रा वाघ म्हणाल्या, आपल्या मुलांच्या राजकीय भविष्यासाठी, त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी भाषावादाचे विष लोकांच्या मनात कालवले आणि त्यांची पहिली मोठी किंमत मराठी कुटुंबालाच भोगावी लागली. कल्याणमधील अर्णव खैरेने आपले जीवन संपवले. अर्णवचा गुन्हा काय होता? मराठी भाषा अभिमानी राजकीय मुलं परदेशात शिकतात, इंग्रजी माध्यमात शिकतात, ते तुम्हाला चालतं. या नेत्यांची मुलं बॉलिवूड पार्ट्यांमध्ये जातात तेव्हा मराठी बोलतात का, याचा विचार अर्णवला मारहाण करणाऱ्यांनी केलाय का? झालेला प्रकार हा फक्त हिंसेचा नाही, तर जाणून बुजून पेरल्या जाणाऱ्या भाषावादाच्या राजकारणाचा परिणाम आहे, असे म्हणत चित्रा वाघ यांनी ठाकरे बंधूंचे नाव न घेता टीका केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो, मुंबई.